श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तर बघता बघता मार्गशीर्ष महिन्यातले तीन गुरुवार संपले आणि शेवटचा गुरुवार चौथा गुरुवार. तरी यंदाच्या वर्षी चार गुरुवार आहेत. कधी चार येतात, कधी पाच येतात आणि कितीही गुरुवार असले म्हणजे चार असू द्यात पाच असू द्यात, शेवटच्या गुरुवारी उद्यापन करायचं असं कथेतसुद्धा सांगितलेलं आहे आणि त्याप्रमाणे आपण शेवटच्या गुरुवारी उद्यापन करत असतो. तर आता उद्यापन कसं करायचं किंवा बघा आता बऱ्याच जणांना प्र चार गुरुवार होत नसतील, एखादा गुरुवार मिस झाला असेल, जसं की मासिक धर्म असेल, त्यामध्ये आपण पूजा वगैरे मांडून घेऊ शकतो, तो ते चालू शकतं. पण सूतक असेल तर त्या गुरुवारी पूजा केली जात नाही, मग तो दुर्वा गुरुवार आहे तो पकडता येत नाही. मग तिसऱ्या गुरुवारी उद्यापन करावं का असा पण प्रश्न पडतो. त्यासोबत मग पाच गुरुवार असतील तर मग कसं होतं, एखादा गुरुवार आपल्याला नाही जमलं तर आप चार गुरुवार तरी होतात, त्यामुळे शेवटच्या गुरुवारी उद्यापन करू शकतो. पण तिसऱ्या गुरुवारी आता काही जण करतात, काही जण करत नाहीत. आणि तुम्हाला जर तिसऱ्या गुरुवारी उद्यापन करायचं नसेल तर येणारा पौष महिन्यातील पहिला गुरुवार आहे तो पंचवीस तारखेला येतोय. तर ज्या दिवशी क्रिसमस नाताळ येतंय तर त्या दिवशीसुद्धा तुम्ही उद्यापन करू शकता. जसं की आपण आता महिनाभर जे व्रताचे नियम पाळतो म्हणजे मांसाहार वगैरे पाळतो ते मात्र आपल्याला तसंच कंटिन्यू पुढं पाळायचं आहे. मार्गशीर्ष संपला म्हणून आपल्याला आपण जे व्रत जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत आपल्याला हे जो मांसाहार आहे तो टाळायचाच आहे. कारण आपण कोणतंही व्रत करतो तर मध्येच आपल्याला हे असं मांसाहार वगैरे करायचा नाही. त्यामुळं तो नियम फक्त पाळाय पाळून तुम्ही पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी उद्यापन करू शकता. जर तुमचा एखादा गुरुवार काही अडचणीमुळं राहिला असेल तर तसा तुम्ही करू शकता. आता उद्यापन कसं करायचं किंवा उत्तरपूजा केल्यानंतर त्या नारळाचं काय करायचं, तांदळाचं काय करायचं, तर सगळी माहिती आपण यामध्ये डिटेल पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा आता पूजा कशी मांडायची हे तर शेवटचा गुरुवार आहे त्यामुळे बऱ्यापैकी सगळ्यांच्या लक्षात राहतं. आता पूजेमध्ये आपण जी फळं वगैरे ठेवलेले आहेत आता उद हे झाल्यानंतर उद्यापन केल्यानंतर ते आपण स्वतःच खायचे आहेत किंवा गाईला द्यायचे आहेत. विड्याचं सामान तुम्ही तसंच ठेवू शकता, विड्यावरती जे काही साहित्य असेल ते परत तुम्ही दुसऱ्या पूजेमध्ये वगैरे सुद्धा ते वापरू शकता. आपला देवीचा फोटो मूर्ती असेल ती जागच्या जागेला ठेवून द्यायचे. पुस्तकसुद्धा व्यवस्थित ठिकाणी आपल्याला ठेवायचं आहे. आणि कलशातील जे पाच पालवी ठेवलेले असते किंवा आंब्याची डहाळी असते किंवा ह्याची पानं ठेवतात, विड्याची पानं असतील तर ते आपल्याला आपल्या घरावरती ना चारी कोपऱ्याला टाकले जातात, तर ते तसं करायचं आहे. आणि जो नारळ आहे ना तो म सगळ्यात मोठा प्रश्न पडतो की नारळाचं काय करायचं. तर हा नारळ आहे ते तुम्ही ना आता बरेच जण म्हणतात विसर्जन करायचं तर बरेच जण म्हणतात तो फोडून खायचा. तर बघा, नारळ हा लक्ष्मी स्वरूप म्हणून आपण ठेवलेलं असतं, साक्षात लक्ष्मीचं रूप त्यामध्ये आपण बघत असतो आणि तेवढाच नारळसुद्धा तो सात्विक पवित्र झालेला असतो. त्यामुळे तो नारळ फोडून खाऊ नये असं सांगतात. आणि तो नारळ ना तुम्ही असा कुठं इतर ठिकाणी पण पाण्यात विसर्जन केला तर तो इकडं तिकडं कुठं पण म्हणजे त्याची अवस्था नंतर कशी असते हे आपल्याला पण माहीत नसतं. त्यामुळं काय करायचं आहे, तो नारळ तुम्हाला ना घरामध्ये तुम्ही एखाद्या टपात पाणी घ्या, त्यामध्ये तीन वेळा विसर्जन करा, म्हणजे आपण बाप्पाचं विसर्जन वगैरे कसं करतो त्या पद्धतीनं. आणि नंतर ना तो नारळ आहे तुमच्या शेतामध्ये लावून द्या किंवा तुमच्या आता शेत शहरात नाही असाल तर तुमच्या गार्डनमध्ये कुठं जागा तुम्हाला दिसेल तिथं तुम्ही तो लावून द्या. तो उगवून आला तर ठीक, नाही तर तो जमिनीमध्ये राहू द्यात, तर ते एक बरं पडतं. असं इकडं तिकडं प्रदूषण पण होत नाही आणि नारळसुद्धा आपला असा आपल्याला पण म्हणजे फोडून खाणं पण आपल्याला बरं वाटत नाही आणि विसर्जन असं करणं ते पण बरं वाटत नाही. त्यामुळे हा छान पर्याय आहे. अशा पद्धतीने तुम्ही गार्डनमध्ये किंवा तुमच्या शेतात त्याचं विसर्जन करू शकता, जेणेकरून तिथं दुसरं नवीन झाड येईल. तर पूजेच्या साहित्याचं वगैरे कळलं आणि तांदूळ आहे ते तुम्ही पक्ष्यांना घाला. तर छतावरती कुठेही पक्षी येतात तर त्या ठिकाणी तुम्ही तांदूळ घालू शकता. तर आणि आता बघा, उद्यापन हे तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. उद्यापन करण्याला म्हणजे असं वेळेचं बंधन नसतं. तुमच्या आपल्या टायमिंगनुसार आता महिला पाच कुमारिका बोलवतात, पाच सुवासनी बोलवतात किंवा सात बोलवतात. सात पाच तुम्हाला जसं शक्य आहे तसं. आता कोणी जेवायला घालतं, कोणी हळदी कुंकू आणि ही कथेची जी आपण प्रत आहे एक एक पुस्तक ते दिलं जातं. आता आपण कथेचं पुस्तक आहे ना, हे असेच भरपूर साठून राहतात. त्यामुळे ज्यांच्याकडे पुस्तक नसेल ना त्यांना हे द्या. ज्यांना व्रत करायची इच्छा आहे तर त्यांना तुम्ही हे पुस्तक देऊ शकता. आणि बऱ्याच ठिकाणी म्हणजे हे पुस्तक आणि एक फळ दिलं जातं, जसं की केळी वगैरे. तुम्हाला ओटी भरायची असेल तर ब्लाऊज पीस त्यासोबत ओटीसुद्धा तुम्ही भरू शकता येणाऱ्या महिलांची. किंवा तर आता ती ज्याची त्याची इच्छा आहे, तुम्हाला कसं करायचं आहे उद्यापन त्यानुसार पाच कुमारिका बोलवा. काही जण म्हणजे कुमारिका बोलवले तर त्यांना आपण हळदी कुंकू पाया म्हणजे पूजा केली जाते कुमारिकांची, साक्षात लक्ष्मीचं स्वरूप म्हणून त्यांचे पाय धुवून पूजा केली जाते आणि मग त्यांना जेवायला खायला घातलं जातं. आणि मग जे काय तुम्हाला द्यायचं आहे ते फळ द्या, कथेची एक एक प्रत द्या किंवा मग तुमच्या इच्छेनं तुम्हाला जे काय द्यायचं आहे ते तुम्ही देऊ शकता. आणि उद्यापन आपण सकाळी केलं तरीसुद्धा संध्याकाळी आरती वगैरे करायची आहे. आता ज्यांना सकाळी शक्य आहे त्यांनी सकाळी करा, ज्यांना दुपारी जमतंय पूजा वगैरे ना तुम्ही सकाळी मांडून घ्या किंवा संध्याकाळी मांडू शकता.
आणि उद्यापन तो आता कसं म पाच मुली बोलवावे लागतात किंवा बाया पाच सुवासनी कुमारिका जसं शक्य होईल तसं बोलवावं लागतं. त्यामुळे त्यांच्या टायमिंगमध्ये आपल्याला त्यांना बोलवावं लागतं. त्यामुळे तुम्हाला तुमच्या टायमिंगमध्ये तुम्ही पूजा वगैरे वाचून घेतली तरी चालतं. मग केव्हाही सुवासनी वगैरे आल्या तर तुम्ही हळदी कुंकू करू शकता. महिला ज्या सुवासनी महिला येतात त्यांना ना बसायला आसन द्यायचं आणि साक्षात लक्ष्मीचं स्वरूपच त्या असतात. ज्या सुवासनी आपण पाच कुमारिका असू द्यात किंवा सुवासनी बोलवतो तर त्यांना अगोदर हळदी कुंकू लावायचं आहे. मग आपल्याला आता तुम्हाला जसं शक्य आहे तसं कथेची एक प्रत द्या, एखादी केळी दिली जाते, कोणतंही फळ तुमच्या घरामध्ये जे असेल ते द्या. आणि ज्यांना ओटी भरायची इच्छा आहे त्यांनी ब्लाऊज पीस, तांदूळ आणि ओटीसुद्धा भरू शकता. आणि नमस्कार करायचा आहे नंतर आपल्याला त्यांना. आणि तुम्ही नैवेद्यासाठी किंवा प्रसादासाठी काय बनवलं असेल तर ते सुद्धा तुम्ही त्यासोबत देऊ शकता. पान सुपारीसुद्धा दिलं जातं. आता तुमच्याकडे जशी पद्धत आहे किंवा तुम्हाला जसं करायचं आहे त्यानुसार आता उद्यापन आपल्या इच्छेचा प्रश्न असतो, कसंही तुम्ही करू शकता. नाही आणि आपला उपवासच असतो, त्यामुळे संध्याकाळी ना आपल्याला काहीतरी गोडधोड करायचंच असतं या दिवशी. आपण इतर गुरुवारी आपल्याला जरी नाही शक्य झालं तरी शेवटच्या गुरुवार किंवा सांगता आपण करत असतो, त्यामुळं काहीतरी गोडाचं बनवायचं, दे देवीला नैवेद्य दाखवायचा आणि आपल्याला मनोभावे नमस्कार करायचा आहे. ही जी पूजा मी मांडलेली आहे, जर साधी भोळी पूजा आहे तर तिचा स्वीकार करावा. चुकून जर काही चूक झाली असेल तर क्षमा मागायची आहे. आणि आपल्याला संध्याकाळीसुद्धा आरती करायची आहे आणि नंतर गाईला न घास द्यायचा आहे. तर नैवेद्य गाईसाठीचा सुद्धा करायचा आहे, कारण गाईला घास देणं किंवा नैवेद्य देणं म्हणजे आपण साक्षात तेहतीस कोटी देवी देवतांची पूजा केल्यासारखी होते. त्यामुळे गाईची पूजा करायची, नैवेद्य द्यायचा. सकाळ संध्याकाळ तुम्हाला जसा वेळ भेटेल, वेळ काढून तुमच्या जवळपास कुठं गाई असेल तर तिथं तुम्ही आवर्जून जा. शेवटच्या गुरुवारी तरी, आपल्याला इतर तिन्ही गुरुवारी नाही जमलं ठीक आहे, पण एखाद्या गुरुवारी तरी करू शकता तुम्ही. आणि तुम्हाला या दिवशी कुणाला म्हणजे दान द्यायचं असेल, गरजूंना काही दान द्यायचं असेल ते सुद्धा तुम्ही देऊ शकता. तर तुमच्या इच्छेचा प्रश्न आहे. काही फळं द्या, काही उपयोगी किंवा गरजेच्या वस्तू दिल्या तरी चालतात. ब्राह्मणांना शिधा देणं शक्य झालं ते सुद्धा देऊ शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही उद्यापन करू शकता. तर ज्यांचे चार गुरुवार होत आहेत ते उद्या म्हणजे येणाऱ्या गुरुवारी परवा उद्यापन आवर्जून करू शकतात. पण ज्यांचे होत नाहीत त्यांनी मग पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी उद्यापन केलं तरी चालतं. आणि काही जण आता बघा अकरा गुरुवार करतात, काही जण सात गुरुवार करतात, तर काही जण पाच गुरुवारसुद्धा करत असतात. तर तुम्हाला जर चौथ्या गुरुवारी उद्यापन करायचं नसेल तरीसुद्धा तुम्ही पौष महिन्यातल्या गुरु पाचव्या गुरुवारी केलं तरी चालतं, म्हणजे तुम्ही तसा संकल्प घेतला असेल तर. आणि पूजेच्या वेळी आपण जो संकल्प घेतो तो संकल्पसुद्धा इथं आपल्याला शेवटच्या गुरुवारी सोडायचा असतो. म्हणजे घेतलेला संकल्प सोडणंसुद्धा तेवढंच गरजेचं असतं.
तर अशा पद्धतीने तुम्ही उद्यापन करा आणि अजून तुम्हाला काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा, त्याचा मी कमेंटद्वारे रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंटमध्ये ओम श्री महालक्ष्मी महा लिहायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ.